नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी शरीरात जर युरिक ॲसिडचे प्रमाण वाढले असेल तर हे घरच्या घरी कमी करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. युरिक ॲसिड हा आपल्या शरीरातील एक प्रकारची घाण आहे जो मलमूत्र मार्गाने शरीरातून बाहेर काढला जातो आणि प्युरिन असलेल्या पदार्थापासून आपल्या शरीरात युरिक ॲसिड वाढत जातो. आणि प्युरिन हे एक प्रकारचे रसायन आहे जे शरीरात तयार होते. अतिरिक्त प्युरिनयुक्त पदार्थ जर आपल्या शरीरात जात असतील तर यामुळे शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण वाढत जाते आणि यामुळे आरोग्याला बऱ्याच वेगवेगळ्या समस्या देखील होतात, जसे आर्थरायटिस, वेदनादायक सांधे, मूत्रपिंडांमधील दगड किंवा लघवी करण्यात अडचणी यासारख्या समस्या होऊन मधुमेह व हृदयरोगाच्या लोकांना देखील याचा धोका जास्त वाढतो. तर यासाठी बीन्स, मटर, मसूर, ओटचे पीठ, फुलकोबी म्हणजेच कोबी, मशरूम, रेड मीट व मद्यपान हे टाळायला हवे, कारण जर तुम्ही हे टाळले नाही तर युरिक ॲसिड वाढत जाते. यामुळे सांधेदुखी, स्नायूभोवती वारंवार वेदना होणे व मूत्रमार्गाच्या भागांमध्ये संसर्ग जमा होणे हे त्रास वाढायला लागतात. तर असो, आपल्याला जरी युरिक ॲसिडच्या समस्या असतील तर यासाठी तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकतात. यामुळे हळूहळू युरिक ॲसिडच्या ज्या समस्या आहेत त्या बऱ्या होण्यास मदत होते. तर यासाठी घरीच आपल्याला याप्रमाणे सुंठ आणून याची पावडर तयार करून घ्यायची आहे. ही थोडीशी कुटून घ्या व मिक्सरमध्ये बारीक वाटून याप्रमाणे याची पावडर तयार करून एका जारमध्ये भरून ठेवा. आणि रात्री साधारण येथे मी लहान चमचा घेतला आहे तर मी हा भरून घेत आहे, परंतु तुम्ही जो आपला रेग्युलरचा चमचा असतो तो अर्धा भरून घ्यायचा आहे आणि रात्रीच एका कपमध्ये टाका. आणि दुसरे म्हणजे ओवा म्हणजेच अजवाईन. जितकी आपण पावडर घेतली आहे तितकाच यासाठी ओवा घ्यायचा आहे आणि याप्रमाणे थोडासा ओवा कुस्करून घ्या आणि कुस्करून घेतलेला ओवा यामध्ये टाकून द्या आणि यामध्ये गरम करून घेतलेले पाणी टाका. रात्रभर हे असे झाकून ठेवून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी याप्रमाणे हे पेय आपल्याला तयार होऊन मिळते. तर हे गाळून पुन्हा थोडेसे कोमट करून घ्या व सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर कुठलाही पदार्थ देखील अर्धा तास खाऊ नका व पाणी देखील पिऊ नका. अर्ध्या तासानंतर जे रोजचे तुमचे रुटीन असेल ते तुम्ही करू शकतात. हा उपाय केल्याने युरिक ॲसिडच्या समस्या होत्या की नाही असे तुम्हाला काही दिवसांनी वाटेल. इतक्या सहजतेने युरिक ॲसिडच्या समस्या यामुळे निघून जातात. तर मग नक्कीच करून बघा. अगदी साधा उपाय आहे, परंतु याचा फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.